तर सहाव्या टप्प्यातील मतदान आज पार पडलेलं आहे. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदान झालं. सहाव्या टप्प्यात देशात एकूण 57.70% इतकं मतदान झालंय. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तर सहाव्या टप्प्यात राज्यांमध्ये कशा प्रकारे मतदान झालेलं आहे पाहूयात. बिहारमध्ये 54.68, हरियाणामध्ये 59.28, झारखंडमध्ये 63.27% मतदान पार पडलंय. तर केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी 53.22, दिल्लीमध्ये 56.4% मतदान पार पडलंय. ओडिशामध्ये 60.97, उत्तर प्रदेशमध्ये 54.3 आणि पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 78.20% मतदान पार पडलंय.